आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे हरियाणामध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली आणखी एक अटकेत मोहम्मद तारीफ असं आरोपीचं नाव आहे. स्थानिक हवाई दलाची संवेदनशील माहिती लीक केल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात येतोय. हरियाणाच्या नुह जिल्ह्यातील पोलिसांनी पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्याच्या आरोपाखाली आणखी एका तरुणाला अटक केली आहे. आरोपी तरुणाचं नाव मोहम्मद तारीफ असं आहे, तर त्याला तावाडू परिसरातून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद तारीफवर स्थानिक हवाई दलाच्या स्टेशनशी संबंधित संवेदनशील माहिती पाकिस्तानी नागरिकांसोबत शेअर केल्याचा गंभीर आरोप करण्यात येतोय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सध्या हरियाणामध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली आणखी एकाला अटक करण्यात आलेली आहे. मोहम्मद तारीफ असं आरोपीचं नाव असून स्थानिक हवाई दलाची ही संवेदनशील माहिती लीक केल्याचा त्याच्यावर आरोप करण्यात येतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे. शिंदे सर, हरियाणामध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली आणखी एकाला अटक करण्यात आलेली आहे. मोहम्मद तारीफ असं आरोपीचं नाव आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
ते आपण जर बघितलं तर भारताने पाकिस्तानवर हल्ला करून तिकडे दहशतवाद्यांचे हल्ले उद्ध्वस्त केले, तर त्याच वेळेला त्यांनी आता भारतामध्ये जे पाकिस्तानसाठी हेरगिरी करणारे आहेत त्यांना शोधून शोधून पकडण्याची मोहीम सुरू केलेली आहे.
जी
आणि आपण जर बघितलं तर गेल्या दोन म्हणजे शनिवारपासून आतापर्यंत जवळजवळ एक 10-11 लोकांना पकडले. त्याच्यातच आता हरियाणाच्या नुह जिल्ह्यातील पोलिसांनी आणखी एका तरुणाला अटक केली आहे आणि त्याचं नाव आहे मोहम्मद तारिक. त्याला तावाडू परिसरातून हरियाणा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद तारिकवर स्थानिक हवाई दलाच्या स्टेशनशी संबंधित संवेदनशील माहिती पाकिस्तान नागरिकांसोबत केल्याचा गंभीर आरोप आहे. आणि अशा प्रकारचा हा एकच नाही आहे, असे अनेक आहेत.
जी
आणि जे आता आगामी काही दिवसात याच्यापैकी आपल्याला अनेक जण असे हेरगिरी करणारे अनेक जण सापडतील आणि भारतात राहून भारतासाठी भारताशी द्रोह करणारे असे अनेक समोर येतील आणि त्यांची नावंही समोर येतील. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शिंदे सर तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. दरम्यान आपण पाहतो हरियाणामध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली आणखी एकाला अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मोहम्मद तारीफ असं आरोपीचं नाव आहे. आपण पाहतोय सध्या हरियाणामध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. मोहम्मद तारीफ असं आरोपीचं नाव आहे. स्थानिक हवाई दलानं ही संवेदनशील माहिती लीक केल्याचा आरोप करण्यात येतोय. हरियाणाच्या नुह जिल्ह्यातील पोलिसांनी पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्याच्या आरोपाखाली आणखी एका तरुणाला अटक केली आहे. आरोपी तरुणाचं नाव मोहम्मद तारीफ असं आहे. त्याला तावाडू परिसरातून ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद तारीफवर स्थानिक हवाई दलाच्या स्टेशनशी संबंधित संवेदनशील माहिती पाकिस्तानी नागरिकांसोबत शेअर केल्याचा गंभीर आरोप करण्यात येतोय.